नमस्कार, माझे नाव गणेश दगू गायकवाड. सध्या राहणार टिटवाळा, प्रॉपर आम्ही वैजापूर तालुका, जातेगाव टिंबीगाव, जिल्हा संभाजीनगर इथून आलो आहोत.
मी डॉक्टर सुमित भंडारे, खारघर नवी मुंबई ब्रँचमध्ये कार्यरत आहे. सर, तुम्हाला दुर्वांकुर पंचकर्म व वंध्यत्व केंद्राबद्दल कशी माहिती मिळाली व कुठून मिळाली?
नमस्कार, मी ललिता गणेश गायकवाड. मला इथून म्हणजे माझ्या एका मैत्रिणीने सांगितलेलं की इथे चांगला फरक पडतो म्हणून. ॲक्च्युली माझे 2 मिसकॅरेज झालेले होते. त्यानंतर आम्ही भरपूर ठिकाणी ट्राय केलं, परंतु प्रेग्नन्सी राहत नव्हती. त्यामुळे आम्ही इथे आलो. एक महिन्यापूर्वी ट्रीटमेंट चालू केली होती मॅमनी आमची. तर काही टेस्ट वगैरे केल्या आणि त्यात रिपोर्टनुसार मॅमनी आम्हाला पंचकर्म सांगितले होते. तर आम्ही पंचकर्म केले. पंचकर्माने खूप छान रिझल्ट येतो.
पंचकर्म होण्याच्या अगोदर तुम्हाला काही त्रास विकार होते का आणि आता त्याबद्दल म्हणजे कसा फरक पडला किंवा काय जाणवलं तुम्हाला ते थोडक्यात सांगा.
मला पंचकर्माच्या अगोदर थोडंसं एक ॲलर्जी होती, माझ्या शरीराला जरा खाज यायची थोडीशी, तो खाजीचा प्रॉब्लेम गेलेला आहे. आणि एक ते छातीचे मेन हाड जे असतं तर त्याच्यावरती सूज आलेली आणि ते दुखत होतं. आता 4-5 दिवसापासून ट्रीटमेंट चालू असल्यामुळे मसाज वगैरे करून तो माझं एकदम सूज वगैरे कमी झाली आणि दुखणं पण कमी झालं.
तुम्हाला इथल्या स्टाफबद्दल आणि डॉक्टर शारदा मॅडम यांच्या ट्रीटमेंटबद्दल तुम्हाला काय वाटलं ते तुम्ही थोडक्यात सांगा.
ट्रीटमेंट तर छान आहे मॅमची आणि स्टाफ खूपच छान आहे. <laughs> त्याबद्दल काही शंका नाही. आणि काही आपले डाऊट वगैरे असतील ना तर तेही खूप छान क्लिअर करतात मॅम.
बाकी पेशंटला तुम्ही पंचकर्माबद्दल काय सांगू इच्छितात?
बाकी म्हणजे येण्या अगोदर पंचकर्म जेव्हा सांगितलेलं ना तेव्हा एक मनात भीती होती, परंतु आता तसं काही वाटत नाही आहे. तर मी असंच सांगेल की घाबरण्यासारखं काही नाही आहे आणि खूप छान रिझल्ट आहे. तर जर मॅमनी सजेस्ट केलं तर पंचकर्म करूनच घ्या.